एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. आता ह्याच्या पुढं काय करायचं आहे, प्र-, पा-, पायाचं प्रत्येक बोट दाबायचं, बोटाचे पुढचे पॉईंट दाबायचे, दोन्ही बोटाच्या मधले सांधे दाबायचे, सांधे दाबायचे, पायाचा पंजा दाबायचा, पायाचा मध्यभाग दाबा, पायाची टाच दाबा. हे केल्यानंतर तुमच्या डोळ्याचं आरोग्य निश्चितप्रमाणे वाढलेलं असेल, चांगलं होईल. आणि हा अभ्यास जर करायचा असेल तर तुम्हाला ह्या ठिकाणी पायाच्या तळव्याला तिळाचं तेल लावायचं, मालिश करायची. मालिश केल्यानंतर हा अभ्यास करायचा. मालिश करून जर हा अभ्यास केला तर तुमच्या डोळ्याचे नंबर काही दिवसातच कमी होतात होतील. आणि रात्री झोपायच्या आधी जर तुम्ही पायाच्या तळव्याला तेल लावलं आणि हा अभ्यास केला तर दुसऱ्या सकाळी तुम्हाला डोळ्याची नजर कशी दिसेल ते तुम्हाला एका दिवसात रिझल्टसुद्धा मिळू शकेल. तर दुसऱ्या पायाने बी अभ्यास करूया आपण. पायाची बो हां एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. पायाची बोटं दाबायचे, दोन्ही बोटामधले सांधे दाबायचे, पायाचा पंजा दाबा, पायाचा मध्यभाग दाबा, पायाची टाच दाबा. हा अभ्यास करताना जर तुम्ही पायाच्या तळव्याला तेल लावलं, तिळाचं तेल किंवा साजूक तूपसुद्धा चालेल, साजूक तूप केलं घेतलं तर आणखीन उत्तम. तिळाचं तेल हे जनरली आपल्या शरीरासाठी उत्तम असतं. तर हा अभ्यास तुम्ही रोज करा. रोज केल्यानंतर तुम्हाला डोळ्याचे आरोग्य उत्तम होईल, तसंच तुमचं रक्ताभिसरण क्रिया अतिशय सुरळीत चालेल, हृदयविकार होणार नाही. आणि पायामध्ये जेवढे काय आपले पॉईंट असतील, की पॉईंट, ते सगळे ॲक्टिव्ह होतात. एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. ही क्रिया केल्यानंतर तुमचं रक्ताभिसरण क्रिया अतिशय सुंदर पद्धतीने चालू होते. तुमचं ब्लड प्रेशर नॉर्मल होतं, डोळ्याचे आजार कमी होतात. तर मित्रांनो, हा अभ्यास तुम्हाला कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा. योगी बना, निरोगी बना, उपयोगी बना. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.